का व वसुबाई, काय झालं? छकुली एवढं का रडत आहे?
अहो शांताबाई, दुर्गा देवीच्या मंडपात कार्यक्रम आहे आणि तिथं गरबाय म्हणून घागरा घेऊन पाहिजे म्हणून मागं लागलीये.
हां, एवढंच ना, मग घेऊन दे ना घागरा. इतकं काय, सणासुदीचे दिवस आहेत, पोरी खेळतात गरबा आणि असन काही खेळबीळ अजून म्हणून पाहिजे असन.
व्हय, पण पैशांचं काय? आत्ताच गेल्या दिवसात लई खर्च झालाय बघा.
अगं, तू लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता ना, त्याचे पैसे आले असतील ना?
अगं हा, इसरूनच गेलती मी. अजितदादांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आलेत.
पाहिलं ना, अडचण आली आणि दादाची योजना बी कामात आली.
हाव बरोबर. आता लगेचच छकुलीच्या पप्पांना पैसे काढून आणायला लावते आणि पोरीला नवीन घागरा घेऊन देते.
महिलांना केलं सक्षम आणि सशक्त, हीच आहे अजितदादांच्या योजनाचं सशक्तीकरण. हाच आहे दादाचा वादा, लाभ आणि बळ. बरं का? नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.